पैठण तालुक्यात खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचा पूरग्रस्त गावांचा दौरा, नुकसानग्रस्तांना दिलासा देण्याचे आश्वासन. पैठण तालुक्यातील शेकटा, लोहगाव, राहुलनगर, कातपूर, वाघाडी, आपेगाव, नवगाव, ज्ञानेश्वरवाडी, नांदर, रहाटगाव या पूरग्रस्त व अतिवृष्टीग्रस्त गावांना खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. गावकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. अवकाळी पावसामुळे शेतीचे झालेले प्रचंड नुकसान, वाहून गेलेली जनावरे तसेच शेतकऱ्यांनी कर्जबाजारीपणामुळे केलेल्या आत्महत्यांचे गंभीर प्रश्न यावेळी चर्चेत आले. खासदार काळे यांनी पैठण तहसीलदार ज्योती पवार यांना तातडीने उपाययोजना करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. आपेगाव येथील शेतकरी ज्ञानदेव कुंडलिकराव आवटे आणि नवगाव येथील शेतकरी भाऊसाहेब बाबूराव धनावडे यांनी कर्जाच्या मोठ्या ओझ्यामुळे आत्महत्या केली. खासदारांनी दोन्ही कुटुंबांची भेट घेऊन सांत्वन केले व तातडीने शासकीय मदत मिळवून देण्यासाठी तहसील प्रशासनाला आदेश दिले. रहाटगाव येथे पुरामुळे पंचावन्न मेंढ्या वाहून जाऊन मेंढपाळ बांधव मल्हारी डोईफोडे व अंबादास वालासे यांचे अतोनात नुकसान झाले असून यासाठी शासनाकडे तातडीने नुकसान भरपाई मागणी केली. या दौऱ्यात तहसीलदार ज्योती पवार, गटविकास अधिकारी मनोरमा गायकवाड, तालुका कृषी अधिकारी विकास पाटील, नायब तहसीलदार बनसोडे, मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक व ग्रामसेवक यांसह तालुक्यातील सर्व विभागांचे अधिकारी माजी उपस्थित होते. माजी मंत्री अनिल पाटील, माजी आमदार संजय वाघचौरे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विनोद तांबे, उबाठा शिवसेना तालुका प्रमुख मनोज पेरे, दत्ता गोर्डे, शिवाजी बँकेचे चेअरमन रवींद्र काळे, डॉक्टर कांचन चाटे, निमेश पटेल, संभाजी काटे, रवींद्र आमले यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार काळे म्हणाले की पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून शासनाच्या सर्व योजनांचा लाभ तातडीने मिळावा यासाठी मी सातत्याने प्रयत्न करणार आहे. पीक नुकसानीची भरपाई, जनावरांच्या नुकसानीसाठी मदत, शेतकरी कर्जमाफी आणि पुनर्वसनाच्या कामात अजिबात कोतवळ, दिरंगाई होऊ देणार नाही. हा हा दौरा प्रशासनाला तातडीने कारवाईची गती देण्यासाठी मार्गदर्शक ठरेल अशी शेतकऱ्यांची आशा आहे. पैठण तालुका रिपोर्टर मनीष आव्हाडची रिपोर्ट.